ते तू नापास झालाय. चुप गप तो नापास झालाय.
पुस्तकं कुठे जाय काय का?
मी तिकडून जाणार आहे ऑटोने. shivam दादाचं लग्न आहे 1 तारखेला, तर त्याचे
अहो जरा माझं ऐकून घ्या, मला नवा आयफोन घेऊन द्या.
काही दिवसात गाणे लिहिणार आहे, डान्स सोडणार आणि गाणे लिहिणार आहे.
गाणे लिहिणार, गाणे लिहिणार आहे.
आता आम्ही गाणं कसं आहे,
माझ्या लाडाची चिक मला दे जरा मुकून, तू इलू इलू.
एक एकदम टॅलेंटेड माणसाच्या घरी जाणार आहे आम्ही. मी त्यासाठी एक्सायटेड आहे. तर मी ते तर hey guys, welcome back to my another vlog. तर खूप दिवसांनंतर आज व्लॉग शूट करतोय. तर खूप असा कामांमध्ये बिझी होतो त्यामुळे. तर आज आता आम्ही चाललोय इन्व्हिटेशन कार्ड्स द्यायला. म्हणजे आमच्यासोबत जो दादा असतो shivam दादा म्हणून, तर त्याचं लग्न आहे 2 तारखेला. तर त्याचे इन्व्हिटेशन कार्ड्स द्यायचे प्रत्येकाला. तर तो आता येतोय मला CCMला घ्यायला. तर मी चाललोय तिथे, मी आणि सर्वेश आहे त्याच्यासोबत. तर चला बघू आता कसं काय जातो आजचा दिवस. तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बाय बाय, भेटू आता नेक्स्ट त्यांच्यासोबत. मला घ्यायला येणार आहे सर्वेश, म्हणून मला आता आमची इथे नवीन जुडिओ झाले तिथे सोडतोय. ढणटण
नमस्कार म्हणतो.
The Rupesh Shirode. तर मी तिकडून जाणार आहे ऑटोने CCM पर्यंत. तिथं CCMला घ्यायला येणार मला सर्वेश. तर चला बघू आता. तर फायनली सर्वेश आलाय. सर्वेश, तर फायनली सर्वेश आलाय.
Hello guys,
आणि आता आम्ही भेटणार आहे shivam दादाला. तर चला आता इथून पहिले निघू, खूप वेळेचं बोर झालोय मी आता याची वाट बघत बघत. आणि भाऊने आणले bullet mullet cut. <laughs> Bye bye. तर मी तुम्हाला दाखवतो नेमकं shivam दादा कोण आहे. shivam दादा कॉंग्रॅच्युलेशन्स.
thank you.
याचं लग्न आहे 2 मेला, सर्वांनी या नक्की.
7 दिवसात बकरा हलाल होणार आहे आमचा.
<laughs>
1 तारखेचा फिक्स केलं ओझरचं इव्हेंट माझ्या घरासमोर, म्हणजे एकटाच रूम बुक केलं.
तर
रात्री स्टेला तुम्हाला
हे बघा,
आणि मग तू किसन
रूम झाला.
ऐकून घ्या, तुमचं पर्सनल साईडला ठेवा, इथं व्लॉग चालू आहे.
कॅन्सल केला का? थांबा, इथं इथं money business bro, money business.
नाही नाही, इथे पैशांचं चालू आहे की शिवम दादाचं लग्न आहे 1 तारखेला, तर त्याचे सर्व हा 2 तारखेला आम्ही 1ला जाणार आहे.
2 तारखेला लग्न आहे.
तर सर्वांना पत्रिका द्यायची आता, म्हणजे इन्व्हिटेशन कार्ड द्यायचे सर्वांना. तर आता आम्ही तिघं चाललोय, तर असाच ब्लॉग कंटिन्यू करा आणि दाखवतो आता कोणाकोणाकडे नेतो हा. तर चला बाय बाय. तर आता जेवण वगैरे झालंय आता आमचं, खाऊन वगैरे. तर आता आम्ही निघालोय फायनली. आणि thank you उघडा <laughs>
बाटली हवा.
बाटली आवड. तर मीच पुढे बसणार.
ए अरे
तर ही बघा पत्रिका, शिवम अँड मेघा. आणि आम्ही आलोय थोडं फर्स्ट पत्रिका द्यायला, ज्यांच्याकडे शिवम दादाचे कंटिन्यू असे वर्क चालतात. पूर्वेश म्हणून आहे, the wow surprises म्हणून इव्हेंट्स कंपनीचे. तर तिथं आम्ही पहिल्यांदा आलोय फर्स्ट पत्रिका द्यायला आज. तर करा कंटिन्यू. तर गाईज, याला काहीतरी कॉस्मेटिकच्या दुकानातून काहीतरी घ्यायचं आहे. फुल त्याच्या बायकोसोबत बोलतोय,
बिझी झालेला आहे आजपासून तो.
बिझी माणूस झाला आजपासून तो. फुल बायकोला बबड्या बबड्या बोलतोय. काय वाटतं बबड्या बबडी?
माझ्या लाडाची चिकू मला दे जरा मुकू, तू इलू इलू करशील का?
कसं आहे गाणं? गाणं कसं आहे?
माझ्या लाडाची चिकू मला दे जरा मुकू, तू इलू इलू करशील का? तुझं कॉलेज सुटल्यावर मला I love you म्हणशील का?
लग्नाच्या पहिलेचे हाल. आता आम्ही काहीतरी घ्यायला चाललोय, बघू आता. तर मला ती गोष्ट घेता नाही आली, पण आम्ही काहीतरी ब्युटी प्रोडक्ट्स घ्यायला गेलो होतो कॉस्मेटिक मध्ये. तिथं मध्ये सर्वच तोंडाकडे असे बघत होते, तर त्यामुळे मी घेतलं नाही. तर आता शिवम दादांनी खूप अशी भारी शॉपिंग केली, मी ते कधी माझ्या लाईफमध्ये बघितलं पण नाही, अशा गोष्टी त्यांनी घेतल्या. तर तुम्हाला दाखवतो मी आता, तर बघा, दाखवा सर्वे जान.
यो बघा, यो आयटम लय भारी.
हा, हे आहे डोळ्यांची पट्टी, आय पट्टी, ती रात्री झोपताना लावून झोपायची. काय गरज आहे, रात्रंदिवस ट्रॅव्हलच करत राहतो, काय झोपणार आहे. दाखव अजून दाखव.
यो दुसरा पीस.
यो क्या है? The lotus white glow. Oh my god. म्हणजे हा ऑलरेडी याचा कलर बघा आणि हा तोंडाला लावून ग्लो करणार आहे असं याचं म्हणणं आहे.
आता सगळ्यात मेन खर्च कसा वाचवलाय ते बघा आता.
ते बघा काय आहे, the peel off mask, the mask of hydra hydric acid.
Bill of mask
वाह, एवढे मास्क आहे आणि ते एक नाही, दोन नाही, तीन नाही, टोटल 12 मास्क आहे. कारण की त्याला लग्नापर्यंत खूपच असं गोरं व्हायचंय प्रत्येक दिवशी.
फक्त चेहऱ्यापासून गोर,
हा बस, म्हणजे फक्त एवढा गोरा दिसणार बस, मान काळी, सर्व काळी. वाह, मजा आहे त्याची. बघू आता.
ते पण ऑफर मध्ये आम्हाला मिळालंय ते.
हा 3 वरती 3 फ्री होते, मग तरी 6 घेतले, 6 वरती 12, 6 त्याच्या आधी 6 बायकोसाठी.
3 वर 3 फ्री.
म्हणजे किती किती लग्नाच्या पहिलेच त्याचं असं पैसे वाचवण्याचं काम चालू आहे. तर चांगली गोष्ट आहे. तर बघू आता आम्ही चाललो. आताशी आम्ही एकच पत्रिका दिली आहे, आम्हाला अजून द्यायचे खूप साऱ्या. आणि त्यात एका एकदम टॅलेंटेड माणसाच्या घरी जाणार आहे आम्ही. मी त्यासाठी एक्सायटेड आहे. तर मी ते तुम्हाला सांगेल, मी पुढे दाखवेल पण की कोण आहे तो टॅलेंटेड मुलगा. तर असाच व्लॉग कंटिन्यू करा आणि चला बघू आता आपण चाललोय आता नाशिक रोडला. तर असाच व्लॉग कंटिन्यू करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Bye bye. Babbu in the house. हा
टॅलेंटेड मुलगा मीच वाटतं असं वाटतंय मला.
तर बघू आता टॅलेंटेड हाच आहे का.
त्या गाण्यावरून मी एक संशोधन लावलंय. काय मुलगी म्हणते, काय म्हणते, सॉरी थोडस माहिती विसरलो, लिरिक्स विसरलो, सॉरी.
<laughs>
हा सॉरी सॉरी, आठवलं आठवलं. अहो जरा माझं ऐकून घ्या, मला नवा आयफोन घेऊन द्या, फुल आहे मध्ये बँक मध्ये बॅलन्स, आणि नसेल तर फोन घेऊन द्या, लोन घेऊन द्या, सॉरी लोन घेऊन द्या.
लोन लोन.
याचा अर्थ समजतो तुम्हाला?
तर दादाने काहीतरी कुरिअरने मागवले त्याच्या बायकोसाठी.
तिनेच मागवलं होतं, मी तर फक्त पार्सल पॅक केलं.
अच्छा दा, तुला वाटलं पाहिजे तिनेच मागवलं, अजून सांगतोय.
अरे ते पॅकिंग आहे ती फाड ना.
अरे किती स्ट्रगल आहे
अरे मग ते आतमधलं काही नाजूक मटेरियल असेल, फुटायला नको म्हणून.
काहीतरी.
ई बापरे, नथनी
ए काय आहे?
हे बघा, ही कानातली नथ. आता सांगू का काय कराल? आता फोटो काढेल. हा थांबा, पासवर्ड नाही दाखवत. फोटो काढेल आणि तिला लगेच पाठवेल. हा. दाखव, पाठव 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 की आणि म्हणून फायनली बोल ना काहीतरी तर बोल.
बोल बरं. फायनल तिचे हात जोड आलेले आहेत. हात जोड असे हात.
अच्छा.
अच्छा, हे असं रिंग सारखं येते, असं इथून इथं टाकायला.
हा हा, हे बघा कसं पाठवलं. कसं आहे बायकोची काळजी, कशी आहे?
त्याच्यात टाकून
कसं आहे सर्वेश, कसं आहे?
असं आहे. होटावर लाली, कानात बाळी.
<laughs> तर अजून आम्ही एकच पत्रिका दिली, अजून खूप पत्रिका द्यायच्या बाकी आहे. आणि एका आणि किती वाजले आता?
आणि आज वाजले किती ते बघा, वाजले आहे 7:30.
7:30. आणि एका अशा व्यक्तीच्या पण घरी जायचं आहे, मोठ्या व्यक्ती आहे, तर त्याच्यासाठी पण खूप असं स्ट्रगल करावं लागतं आता. बघू आता किती पत्रिका वाटल्या जातात, कारण की उद्यापासून सर्व बिझी आहे. तर बघू आता. चॅनलला नवीन असाल, बाय बाय. तर आता आम्ही आलोय. ए दिसला, हा आता दिसला, आता दिसला.
Let's go,
हे बघा, गायब गायब झाला, आता दिसला.
let's go.
<laughs> तर सर्वेशच्या घरी आलोय. सर्वेश इथे इथे राहतो मध्ये.
बिल्डिंगच आपली म्हणताय, बिल्डिंगच आपली.
हा, याची बिल्डिंग आहे. आता त्याच्या इथे चाललोय आम्ही पत्रिका द्यायला.
बोला, कोणत्या बॅल्कनी जायचंय? सगळं आपल्याच.
चलो.
बहुत पैसे.
हॅलो, बोल ना,
तर सर्वेशच्या घरी आलोय आता आम्ही.
बोल ना.
तुम्हाला दाखवतो सर्वेशचं घर.
काय नाही, आता आलो जस्ट सर्वेशच्या घरी.
डान्स कर, डान्स कर.
पत्रिका देतो, पत्रिका देतोय, सर्वेशच्या घरी आलो जस्ट.
कसं आहे सर्वेश, कसं आहे, कसं आहे बब्बू? तर आम्ही आलोय सर्वेशच्या इथे. आम्ही का बरं आलोय माहिती आहे का इथे?
का बरं आलंय?
स्पेशल चहा प्यायला, चहा प्यायला. आणि पत्रिका तो एक बहाना था, पीना तो हमको चाय था.
चाय घ्या. हमको चाय
और कसं आहे,
कैसे रायमिंग विमिंग.
राईम करायला लागलो आता आम्ही. काही दिवसात गाणे लिहिणार आहे, डान्स सोडणार आणि गाणे लिहिणार आहे आता आम्ही.
आता डान्सर पासून आता गाणे लिहिणार, गाणे लिहिणार आहे,
कारण की लास्ट ब्लॉगमध्ये मला मी मोटिवेट झालो होतो ऑन व्हॉइस व्हिडिओसाठी.
ओन व्हॉइस व्हिडिओसाठी.
तर ह्यासाठी गाणे बनवू काहीतरी.
गाणे
गाणं वगैरे बोल,
आले.
गाणं बोल नाही का
उठावर माझ्या लाडाची चिकू, मला दे जरा मुकू.
गाणं.
बंद कर रे, जास्त कॉमेडी होतंय का ते?
गाईज, यांच्या घरात बंदूक आहे. तेव्हा बंदूक कोणा लागली वरती याला फॉलो करा, हा देईल
चला फोन 100 नंबरला, मी लावून फिरतो भिंतीवर बंदूकला.
काहीतरी.
रायमिंग.
नाही नाही नाही, काहीतरी भिंतीवर बंदूकला काहीच राईमचा संबंध नाही, काहीच नाही. काय बोलायचं, बडबडायचं. चला.
त्याला.
ते तर आहेच, मग गोव्याला घेऊन नाही जाऊ त्यांना.
कारण एकच वर्ष आहे, एकच वर्ष आहे ना आता, बस तेवढं कम्प्लीट केल्यावर मग काय, मग तुझंच राज्य आहे, तुला पाहिजे ते कर ना.
ते तर आहे.
कसं आहे, आता या वेळात कळत नाही.
कसं आहे?
थोडस जरा लग्नाच्या वयात आला ना, झाला आता.
हा.
घ्या का या वर्षी त्याला.
हे सर्वांचं
<laughs> तर आत्ताच आम्ही सर्वेशच्या घरून निघालो आणि एक तास झाला. त्याची मम्मी खूप खूप असं समजवत होते आम्हाला की एज्युकेशन किती महत्वाचं आहे वगैरे
दगड आहे खाली.
मग छोटे छोटे दगडे.
वगैरे. कारण दरवेळेस आम्ही यायचो तर सर्वेशची मम्मी बोलायचीच आम्हाला की तुम्ही काय शिकले, किती काय आहे, कारण की सर्वेश स्टडी नाही करत आहे वगैरे वगैरे.
बोल ना भाई. नासिक में ना अरे आया था मेरा भाई पत्रिका देने घर पे नहीं
तर आम्हाला असं वाटायचं की का बरं, का बरं, का बरं. आणि सर्वेशने एक गोष्टच नव्हती सांगितली, जी आता सर्वेशच तुम्हाला सांगणार आहे.
विकी को दी ना.
सांग सर्वेश.
गाईस, मी यावर्षी वायडीला होतो.
नहीं रे, उसको पत्रिका दी ना.
वायडी म्हणजे एअर ड्रॉप. एक वर्षी मी घरी बसलेलो आहे. तर त्याचं मेन कारण तुम्हाला सांगतो.
रुक, मैं विकी को कॉल करता
असं नका समजू का मी ढ आहे, मठ्ठ आहे, असं अजिबात नाही आहे.
हूँ. ये सर्वे घेऊ का?
नाही, इकडे टाक. असं नका समजू का मी ढ आहे. मला दहावीमध्ये 83% होते, म्हणजे 80% होते, पण 3% मला फुटबॉल खेळलेलो मी स्टेट्स, त्याच्यामुळे मला गव्हर्नमेंट 3% वाढवून देते.
तो वहां पे कितने का मिला बब्बू?
किती टक्के होते? 83.
नाही, तुझी मम्मी तुला दरवेळेस का रागवते ते सांग.
हा हा, आता ते पण सांगतो. जेव्हा मी डिप्लोमा केला 3 वर्षाचा, तेव्हा तसं कसं होतं माझं, तेव्हा मला बॅक वगैरे काहीच राहायचे नाही, तेव्हा मी निघत जायचो.
अच्छा, हमको सिखा रिया है.
मग आलं लॉकडाऊन. लॉकडाऊन नंतर सीन असं झालंय का आपण 1-2 वर्ष काहीच केलं नाही, पुस्तक बघितलं सुद्धा नाही, हातही नाही लावला. आणि जेव्हा परत वेळ आली अभ्यास करायची,
कुठे घेऊ?
तर मग तेव्हा असं झालं का इच्छाच मरून गेली होती. बोलता ना एक ते का पुस्तक समोर आलं का डायरेक्ट झोप. मग नंतर मी केला अभ्यास, पण नेमकी 6 सब्जेक्ट माझे राहून गेले, त्याच्यामुळे मी वायडी लागून गेलो.
म्हणजे सोप्या भाषेत तो नापास झाला होता आणि आम्हाला वाटायचं की त्याचं आता लास्ट इयर आहे, लास्ट इयर आहे, पण त्याचं लास्ट
कुठून घेऊ रे इथून?
हे सरळ
इयर 2 वर्षांपहिले झालं असतं. पण मग हा, या वर्षीच लास्ट इयर झालं असतं, पण तो या वर्षी सेकंड इयरचीच एक्झाम देतोय.
नाही, 2 नाही, या वर्षी लास्ट इयर झाला असतं माझा थर्ड इयर.
म्हणजे जे असेल ते, तू नापास झालाय, गप तो नापास झालाय.
चुप!
स्टडी कर, स्टडी कर, स्टडी कर.
पुस्तक उघडून काय एखादा आता ते
तर गाईज, स्टडी खूप महत्वाचं आहे. तुम्ही पण स्टडीकडे लक्ष द्या आणि एज्युकेटेड व्हा. बस एवढंच सांगणं आहे. पीस. तर आता आपण चाललोय थर्ड पत्रिका द्यायला, म्हणजे इन्व्हिटेशन कार्ड.
हॅलो.
तर चला बघूया आता.
अरे घरी पत्रिका दिली ना, पण याद रखना सुबह से मतलब 7 बजे तुम लगे तो 1 तारीख को आ जाओ घर.
तर आता चाललंय पत्रिका द्यायला, थर्ड पत्रिका.
हाँ कोई नहीं, 1 तारीख को वैसा करो.
जय सोलो. पैसा पैसा वाटप झालं इथं.
पैसा क्या पैसा ही पैसा है, पैसा कमाने का.
दस्ती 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 भाई, ट्रैक पेंट
काय ट्रॅक पण लेणे का?
लेने जाने के ऐसा हाँ जरा में हल्दी बोले तो ये लोग का इवेंट रहेगा उधर ही घर के सामने लॉन पे, तो ये लोग क्या करेंगे उधर
चल ना भाई, चलो. थांब थांब, दिसत नाही. हा, दिसला दिसला.
सापुतारा गए तो बाप रे, एक तारीख को ही नहीं, इसलिए मैं कैंसिल करा, तुम लोग इधर रह जाओगे फिर कैसे एंजॉय करते हैं आप?
हा,
ते कसं आहे, थोडं पैशांचं विषय चालू आहे, डिलिंग विषय, पैसे.
विषय डिलिंग डिलिंग विलिंग.
आता कसं काही गोष्टी घेतल्या ना आम्ही म्हणून.
आता कसं ए ते एमजे कलेक्शन चालू आहे म्हणतात.
और आपने का भी इनका भी इनका करने का है ना।
क्या क्या रे भाई, ए भाई,
हाँ, डांस सेट कर लो
अख्खी बॉडी पण लगा अंगा
ए अंग लगा ले रे.
अंगा.
अभी क्या करो,
तर सर्व असं फिरून वगैरे आलोय आणि पत्रिका फक्त माझ्यासमोर तरी एक त्या दादांना, त्यानंतर सर्वेशच्या घरी थर्ड वाली तो स्वतःच देऊन आला आणि एक अजून एक म्हणजे माणसाच्या घरी जायचं, टॅलेंटेड माणूस आहे खूप, त्यासाठीच मी आलो होतो. मेन तिथं राहून गेले जाणं. तर मध्येच आता आले shivam दादाचं संगीतचं, म्हणजे संगीतला त्याला डान्स शिकवायला जायचंय, त्यामुळे तर आम्हाला कदाचित लेट होऊ शकतंय तिकडे जायला. पण मग असाच ब्लॉग कंटिन्यू करा, मी दाखवतो तुम्हाला कसं काय सर्व. तर बघू आता, आता तर आम्ही चाललोय संगीतला, तुम्हाला तिथलं पण दाखवतो. Bye bye. तर गाईज हा चालला आता संगीतला आणि आम्ही चाललोय राऊंड मारायला, पाणीपुरी खायला. हा चाललाय संगीतला. तर आता आम्ही चाललोय असं कॉलेज रोड फिरायला मस्त बाईकवरती, कारण की तो गेलाय संगीत शिकवायला. तर चला आता आपण जाऊयात, लय लांब जावं लागेल, जाऊयात फिरायला. बघा आता. तर आम्ही आलोय आता शॉर्मा खायला, शॉर्मा नेशन. हे बघा. तर फायनली याला पण भेटलंय the shawarma nation. आता आम्ही खातो आणि तुम्हाला पण सांगतो, नक्की या इकडे, पहिले खाऊ द्या. तर खूपच भारी होता शोरमा, खुशी देख रहे हो. तर आता आम्ही चाललोय पेट्रोल टाकायला गाडीत, मग त्यानंतर जाऊ परत shivam दादाकडे, मग त्यानंतर मग आम्ही त्या व्यक्तीकडे चाललोय, त्यांना म्हणजे मी तुम्हाला दाखवणार आहे ती व्यक्ती. तर असाच ब्लॉग कंटिन्यू करा. तर अर्धा एक तासापासून आम्ही shivam दादाची वाट बघतोय. इथे वरती गेलाय तो संगीत शिकवायला आणि बघू आता, कारण की खूप कंटाळा आलाय आता, आज तर खूप कंटाळा आलो मी. तर डॉन पडॉन डॉन.
<laughs> तर बघू. आणि व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, कारण की खूप दिवसानंतर करतोय, म्हणजे माझ्याकडे टॉपिक पण नव्हता ना आणि कामांच्या गडबडीत असा टाइम पण नव्हता. तर आता मला असं वाटतं की मी कंटिन्यू व्लॉग्स ठेवू. तर कसे वाटतंय तुम्हाला व्लॉग तर नक्की कमेंट करून सांगा. आणि हां, एखादा टॉपिक तुम्हाला भेटला असेल की तुम्हाला वाटतं की ह्या टॉपिकवरती मी व्लॉग बनवावा, तर नक्की मला कमेंट करून सांगा, मी नक्की बनवेल. आणि असंच सपोर्ट करत राहा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला आता बाय बाय. तर आता shivam दादा आलाय आणि आम्ही आता चाललोय जेवण करायला. आम्हाला खूप भूक लागली आहे, खूप भूक लागली आहे, पिसाळलोय.
आम्ही भुकेने पिसाळलोय, भुकेने पिसाळलोय.
मग त्यानंतर दादा म्हणतो की आपण जाऊयात,
एक क्लास पत्रिका द्यायची तिथं झालं फायनली.
एक लास्ट पत्रिका द्यायची आहे, मग बघू.
त्यानंतर मग मी मुंबई मूव्ह ऑन करणार आहे.
आणि
ट्रॅव्हल हेडिंग टुवर्ड्स मुंबई आणि आम्ही हेडिंग टुवर्ड्स इगतपुरी.
हा मुंबईला जाणार आहे. आणि मी सांगतोय सर्वांना की सर्वांनी या 2 तारखेला म्हणजे खूप असं एवढी गर्दी करून टाका ना, खतरनाक, जेवण संपलं पाहिजे एवढी गर्दी करा. तर चला आता आम्ही चाललोय जेवण करायला. तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय खाणारी, काय काय खाणारी. लग्न आहे तर लग्नाची पार्टी नको का आम्हाला? चला बाय बाय.
असं घेतलं का मला?
मग कोण आहे बाई तू, कोण आहे?
हो नाही, निकला भाऊ टाक.
हा तर आता सर्वेश चाललाय काही न खाता.
Bye bye guys.
Bye bye
माझा नवीन फोन कवर कसं वाटतं तुम्हाला? प्रोफाईल फोटो पण बघा.
बाय बाय, जा तू, Bye bye.
बाय.
आता आम्ही खातो मग घरी जातो. तर आता आम्ही निघालोय दोघं. आता आमची लास्ट पत्रिका फक्त आम्हाला त्या म्हणजे स्पेशल पर्सनला द्यायची आहे. तर आता आम्ही तिकडे जाणार, तिकडनं डायरेक्टली मग घरी जाणार मी माझ्या माझ्या. तर चला आता मी डायरेक्ट तुम्हाला त्याच्या घराची इथं जाऊनच दाखवतो सर्व. तर चला कंटिन्यू. फायनली आम्ही आलोय त्या पर्सनच्या घरी. तर आम्ही डायरेक्टली आता तुम्हाला रूममध्ये जाऊनच दाखवतो त्या पर्सनच्या. तर चला. तर गाईज तो स्पेशल पर्सन मीच आहे आणि स्पेशल पर्सन मीच आहे,
कैसा लगा मेरा मजाक?
आणि त्यात एका एकदम टॅलेंटेड माणसाच्या घरी जाणार आम्ही. मी.
टॅलेंटेड माणूस आहे खूप, त्यासाठीच मी आलो होतो मेन ती. आणि मी तुम्हाला एडत काढत होतो की कोण असणार कोण असणार, आणि सर्वात शेवटची पत्रिका आपल्याच घरात देणार आहे. हा
याच्याचकडे देतोय, मम्मीकडे देणार आहे.
हा मम्मीकडे देणार आहे, मम्मी म्हणजे तिकडे. तर हा मीच आहे तो, कारण व्लॉग माझा आहे तर स्पेशल पर्सन मीच असणार आहे. आणि दिवसभरातून ही थर्ड का फोर्थ पत्रिका आहे ती फक्त माझ्याकडे राहणार आहे आणि माझी आहे. तर कसा वाटला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा, कारण की यावेळेस असं काही वेगळा टॉपिक नव्हता, पण जस्ट दादाचं लग्न आहे म्हणून फक्त पत्रिका वाटप म्हणजे इन्व्हिटेशन कार्ड सर्वांना देत होतो. तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि आता भेटूया आपण डायरेक्टली नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर चला, बाय बाय.